अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे दुसरा श्रावणी सोमवार. दुसऱ्या श्रावणी सोमवार शिवमूठ कोणती आहे, भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक कोणकोणत्या मंत्राने करावे, शिवमूठ अर्पण करताना कोणते मंत्र म्हणावे. जर समजा आपल्याला व्यापार वृद्धी होत नसेल, आर्थिक प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, तर अशा वेळेस आपल्याला सोमवारी काही वस्तू भगवान शंकराला अर्पण करायची आहेत आणि त्या तिथून उचलून आणून आपल्या घरामध्ये ठेवल्याने ह्या समस्यापासून आपल्याला सुटका भेटते. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे. भगवान दुसरा श्रावण सोमवार आहे 12 तारखेला. या दिवशी जसं आपण पहिला श्रावण सोमवारी उपवास केला तसंच त्याच प्रकारे ह्या श्रावण सोमवारी पण उपवास करून भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. भगवान शंकराची सेवा ही स्त्री पुरुष कोणीही करू शकतात आणि देवारामध्ये फक्त आपल्याला शंकराची पिंड असायला हवी, पण त्याच्यावर नाग देवता नसावे. असल्या शिवपिंडीवरच आपल्याला अभिषेक करता येतो, नाहीतर ज्या ज्या पिंडीला नाग आहे त्या पिंडीवरती अभिषेक करू शकत नाही. तांब्याच्या तामणामध्ये उत्तरेकडे तोंड करून शिवपिंड ठेवायची आहे. त्याच्यावर अभिषेक पात्र लावायचं आहे किंवा तुमच्याकडे अभिषेक पात्र नसेल तर तुम्ही पळी पेल्याने त्याच्या शिवपिंडीवर जल अर्पण करू शकता. तुम्ही जल न करू शकता किंवा तीर्थ पंचामृत न करू शकता किंवा दुधानं करू शकता. यथाशक्ती तुमच्याकडे जे काही आहे त्या दर हे आपल्याला घ्यायचं आहे. अभिषेक करण्यासाठी पाणी घ्या किंवा स्वच्छ पाणी घ्या किंवा दूध घ्या किंवा पंचामृत घ्या. अभिषेक करताना सुरुवातीला आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष झाल्यानंतर श्रीसूक्त म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्राचे 10 ओव्या म्हणायचे आहेत. पहिल्या 10 ओवा म्हणायचे आहे. मग रुद्र, आपल्याला रुद्र म्हणायचं आहे, रुद्रपाठ म्हणायचं आहे. शिवमहिम स्तोत्र म्हणायचं आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळेस म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. एवढे मंत्र म्हणून आपल्याला हे मंत्र म्हणत असताना भगवान शंकराच्या पिंडीवर गळती चालूच ठेवायची आहे किंवा आपण पळी पेल्यानं घालत असाल तर ते पाणी खंड पडू द्यायचं नाही, सारखं पाणी घालतच राहायचं आहे आणि हे मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. मग कालभैरव स्तोत्र झाल्यानंतर आपल्याला त्या भगवान शंकराची पिंड उचलून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या पिंडीला स्वच्छ पुसून अत्तर लावून घ्यायचं आहे. मग ते जागच्या जागी स्थापना करायची आहे. ही सेवा आपण घरी करू शकता.
दिवसभरामध्ये कधीही पण करू शकता. सकाळी, संध्याकाळी, दुपारी, रात्री 12 वाजेपर्यंत आपण ही सेवा करू शकता. आपल्याला जर दिवसभरामध्ये वेळ नसेल तर दर सोमवारी तुम्ही ही सेवा कधीही करू शकता भगवान शंकराच्या पिंडीवर. तुमच्याकडे जर रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्रावर पण तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, ह्या सेवेने आपल्याला काय काय फलं भेटणार आहेत, काय काय आपले फायदे होणार आहेत ते आता थोडं जाणून घेऊया. जो व्यसनी व्यक्ती आहे ते हे असे प्रकारे मंत्र म्हणून जर ते तीर्थ घेतल्याने व्यसनमुक्त होण्यास मदत होते. जो व्यसनी आहे व्यसनीमुक्त होऊ शकतो. रुद्र सर्व ग्रहांचा अधिपती आहे, म्हणून ही सेवा केल्याने कुंडलीतील दोष कमी होतात, पितृदोष कमी होतो. भगवान शंकर हे भारताचे कुलदैवत आहेत आणि खंडोबा रुद्र अवतार असून ह्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. ही सेवा केल्याने देवाचे तर आपल्याला दोष असेल, कोप असेल तर तो खूप कमी होतो आणि बाहेरची बाधा, समदबाधा किंवा नजरदोष ह्या आजारापासून सुद्धा आपल्याला बरे होतो. निरोगी राहण्यासाठी दररोज ह्या तीर्थाचं सेवन केल्याने प्रत्येक मनुष्य आरोग्य आणि निरोगी राहते, कोणतेही आजार होत नाही असे परमपूज्य गुरुमाऊलीने सांगितलेले आहेत. हे अभिषेक तीर्थ नसून ते एक टॉनिक आहे असे गुरुमाऊली नेहमी आपल्याला सांगत असतात. म्हणून आपली मनोवांछित संपत्ती प्राप्त होण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते. दररोज ह्या अभिषेक करून तीर्थ घेतल्याने मनासारखी संतती प्राप्त होते. अशा पद्धतीने दर सोमवारी किंवा दररोज भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून तीर्थ घ्यावे. आणि आता बघा शिवमूठ. शिवमूठ अर्पण करताना आपल्याला काय मंत्र म्हणायचं आहे आणि 12 तारखेचं सोमवार आहे तर शिवमूठ कोणती आहे? शिवमूठ आहे तीळ. भगवान शंकराला तीळ अर्पण करायचं आहे आणि हातात घेऊन आपल्याला शिवमूठ अर्पण करायचं आहे. हे शिवमूठ आपलं सौभाग्य, आरोग्य, मनासारखं पती, कुमारिका जर भगवान शंकराच्या पिंडीवर शिवमूठ अर्पण केल्याने त्यांना मनासारखं पतीसुद्धा प्राप्त होतं. म्हणून आपल्याला शिवमूठ अर्पण करायचं आहे. अर्पण करताना उजव्या हातामध्ये तीळ घ्यायची आहे, मुठीभर तीळ घ्यायची आहे. मुठीभर तीळ घेऊन आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. कोणता मंत्र? ओम नमः शिवाय. हे आपल्याला मंत्र ओम नमः शिवाय आहे मंत्र, पंचाक्षरी मंत्र म्हणून शृंगी भृंगी महाकाल महाकालगणयुक्ताय परमात्मने शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरी रे देवा. सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रतरा नावडती आवडती कर रे देवा. नावडती असेल तर आवडतीचे कर रे देवा, असं हे मंत्र म्हणायचं आहे. तुम्हाला हे मंत्र मी खाली लिहून देईल, ते मंत्र म्हणून तुम्ही म्हणू शकता. तर हे मंत्र असं म्हणायचं आहे. मग ते शिवमूठ आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून द्यायची आहे. मग हे प्रत्येक सोमवारी असं हा मंत्र म्हणूनच शिवलिंगावर शिवमूठ अर्पण करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही घरच्या शिव मंदिरात घरच्या शिवलिंगावर करत असाल तर दुसऱ्या दिवशी जे शिवमूठ अर्पण केलेली आहे ते शिवमूठ सगळं एकत्र आपल्याला जमा करून घ्यायचं आहे आणि ते सगळे आपल्या धान्यात डब्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. हे प्रत्येक सोमवारी तुम्ही हे उपाय करू शकता. आता आपल्या मनासारखं नोकरी व्यापार वृद्धी होत नसेल तर आपल्याला 5 बेलपत्र घ्यायचे आहे. 5 बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करायचे आहे. एक बेलपत्र भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. एक बेलपत्र जिथं भगवान शंकर आणि पार्वतीचं मिलन असते म्हणजे हस्तकमल असतं तिथं अर्पण करायचं आहे. एक जिथं जलाधारी असते तिथं जलाधारीच्या तिथं एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. एक बेलपत्र गणपती म्हणजे जलाधारीच्या बाजूला साईडला एक गणपतीचं स्थान आहे तिथे एक अर्पण करायचं आहे आणि बाजूला कार्तिकेयचं स्थान आहे तिथं अर्पण करायचं आहे. आणि तिथं असं 5 बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनोकामना भगवान शंकराला सांगायचं आहे. आणि अर्पण झाल्यानंतर ते 5ही बेलं घेऊन उचलून घेऊन यायचं आहे आणि त्याच्यावरती थोडेसे अक्षदा घालायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपडा घेऊन ते मग एका कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. मग आपण बांधून ते देवघरामध्ये वरती ठेवायचं आहे. वरती ठेवल्याने बघा काय होईल, आपल्याला आपल्या 2 ते 3 महिन्यामध्ये मनोकामना पूर्ण होतात. आणि ज्या कामनेनं आपण हे भगवान शंकराच्या पिंडीवरून बेलपत्र उचलून आपण बांधून ठेवल्याने बघा आपल्या ज्या काही मनोकामना तुम्ही मनात घेऊन ते मनोकामना बांधा आणि ते 2 महिन्यानंतर किंवा तुमची मनोकामना पूर्ण झाली तर ते पाण्यात विसर्जन करून टाका. अशा प्रकारे आपल्या ही मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे उपाय आहे. हे स्वतः मी केलेलं आहे, मला सुद्धा खूप अनुभव आलेले आहेत. तुमची काही कामना धरून जर मनोकामना पूर्ण होत नसेल तर असे 5 बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि उचलून बांधून आणून आपल्या देवघरामध्ये किंवा असे एका जिथं आपला रोज हात लागणार नाही तिथं ठेवायचं आहे. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.